हॅलो एव्हरीवन, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. आज गणपती आहेत. सो माझ्या नंदेकडे गणपती आहेत, आम्ही तिथे चाललो आहे. तर मी तुम्हाला दाखवते पुढे काय होते. आणि दीदी सकाळीच आईंच्या जोडीला चिकन घरला गेलेली आहे. सो आता आम्ही चाललो, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. So continue. So आम्ही आता निघालो, गाडीजवळ चाललो. आमची चल ते बस इथे. चलो, let's go. So आता आम्ही निघालो होतो चिकन घरला जायला. सो तुम्ही कंटिन्यू राहा. बाय, चाललो आम्ही.
काय माहित कोण थुकले ना.
सांगता हा कसं गणपती नावावर लवकर तुम्ही सांगता.
गणपती नाही. आजची व्हिडिओ भारी होती. पहिला बैल hero.
Thank you. चल बाय. तर मी तुम्हाला साई मंदिरचे दर्शन देते. खाली जाऊ जरा. साई बाबा की जय. चल, भरपूर ट्रॅफिक लागलेली आहे.
हॅलो, सोनादेवी मध्ये चार्जर रिमोट.
आत्ताशीच आईंचा फोन आला होता की वियाना खूप रडते. बघूया आता जाऊन आपण. आम्ही आता पोचूच. ट्रॅफिक भरपूर लागलेली आहे, पाहू शकता तुम्ही. सो, देखते. चला, आता मी तिथे गेल्यावरतीच तुम्हाला दाखवते. तुला मस्ती करते रे तू. काय पाहिजे होतं तुला? जिथे खेळणे दिसतील तिथे रडते. हा, बाय कर, बाय कर इथे, बाय कर, बाय बाय गाईस. तर आता आम्ही पोचलो आहोत आणि आम्हाला वरती चौथ्या मजल्यावरती चढायचं आहे. तर चला. आणि बाबूने किती खाऊ घेतले तुम्हाला मी रांगोळी दाखवते. बघा, मस्त रांगोळी काढले. चला, मी चप्पल इथेच काढते.
दमलो आम्ही चार मजले चढून. वियाना आले, किती आले? वा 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 वा.
पनीर पाव कोण खाणार आहे? तुझ्यासाठी पनीर पाव बनवलाय मी. पनीर पाव.
हाय. बघा आमची गँग. हे काय झाला?
हाय.
हॅलो.
हाय.
हे बघ आमची ताई. हॅलो.
Hello guys.
हाय ताई. हे बघा आमच्या मावशी.
डान्स भारी करते तू.
हाय हाय कर, हाय कर. मम्मा कुठे गेलेली?
हाय.
आता हाय, पण सकाळी कुठे गेलेली? हा, तू एकटी आली ना?
मम्मी.
मम्मी आणि पप्पा कुठे? पप्पा जा बघ, जा पप्पा कुठे. दीदी कर सुखदेव. हे आमच्या ताई.
हाय. कसं आहे डेकोरेशन आमचं?
खूप मस्त आहे.
कमेंट करा आमचं डेकोरेशन कसं आहे.
हा, कमेंटमध्ये सांगा आमचं डेकोरेशन कसं आहे.
9:45 वाजले.
तुम्हीच बसल्या.
मीच बसते खायला, मला भूक लागली.
हे बघा, या आमच्या दुसऱ्या मावशी. पाणी आणते. पनीर चिल्ली, फ्राईड राईस, दाल, भात. हे काय?
कोफ्ता.
कोफ्ता, पुरी, लोणचा, भजी, पापड आणि वाटाण्याची भाजी, गुलाबजाम.
जेवायला देते का?
तर आता मी जेवायला घेतले, या जेवायला. तर आता मी जेवली आणि मी क्रियांला भात आणि त्याला बटाटा लागते, घेऊन चालले. गाडी आहे ना तिथे.
आपली गाडी आहे की? हा बेटा. हा.
मामाला बोल, मामाला बोल, हाय करायला बोल मामाला. हाय.
हाय.
यावी जेवतात. होय, नाचाचा नाही स्वतः जेवत आहेत. कसं आहे हो?
मस्त.
चला.
चार्जर घरी
आत्याला घे जा.
आत्याला घे जा मग.
आपल्या आत्याला घे जा.
आत्याला बोलव. काका फोन सगळ्यांना.
हो.
हा.
हा. ए दीदी, बाई कर, बाई कर. हाय.
हाय.
एवढं लेट?
आम्हाला अर्जंट आमंत्रण होती, आम्ही दुसरीकडे पण गेलेलो गणपतीला.
अच्छा, ओके. चला, आम्ही चाललो घरी.
लगेच?
मग लगेच?
आली आहे, तुम्ही लगेच कुठे चालले?
नाही. आम्ही कधीच नाही. मी आता उद्या येईन सकाळी.
जागरणाला नाही थांबणार का तुम्ही?
नाही.
तुम्ही जागरणाला नाही थांबले तर तुमचा ब्लॉग कसा व्हायरल होईल.
असं नाही बरोबर. हा ना.
बस एवढाच. चला, bye bye. Bye.
Night, sweet dream. Okay, thank you.
Bye. चलो, तर आता आम्ही निघालोत घरी जायला. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.